जय श्रीराम.
जनार्दनी धन्य खंडेराव त्यावरी कुंतावरी, एका जनार्दनी धन्य खंडेराव त्यावरी कुंतावरी. अहो आत्मनिवेदन.
पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या कारकिर्दीमध्ये पाचशे वर्षापासून सनातन धर्म ज्या मंदिराकरता, ज्या राम प्रभू श्रीरामांच्या मंदिराकरता झगडत होता, त्याला मोदींच्या कारकिर्दीत खऱ्या अर्थाने न्याय मिळाला. नुसता न्यायच मिळाला नाही तर प्रभू रामांचं मंदिर पूर्णत्वास नेलं आणि गेल्या बावीस तारखेला त्याचं लोकार्पण सोहळा झाला. आणि आपलं महत्भाग्य आपण उल्लेख केल्याप्रमाणे आमचे लाडके आमदार प्रशांतजी ठाकूर साहेब, महेशजी बालदी साहेब यांनी या आस्था ट्रेनच्या माध्यमातून सर्व मतदारसंघातील भाविकांना, मग त्यात कुठे पक्षी अभिनिवेश न बाळगता वारकरी असतील, विविध संस्थांचे पदाधिकारी असतील आणि जे अफोर्ड करू शकत नाहीत स्वतःहून जाण्याकरता, त्या अशा लोकांचा एक समूह बनून आम्हाला कार्यकर्त्यांना इन्स्ट्रक्शन दिल्या की अशीच लोक घ्या की ज्यांना स्वतःहून तिथे जाणं साधारणतः जमणार नाही, अशा लोकांना आणि विविध परिवारातल्या लोकांना घ्या. आणि आज ही आपण ट्रेन घेऊन चाललो आहोत. काल रात्री साडे दहा वाजल्यापासून आमचा प्रवास सुरू झालेला आहे. आज साधारण चोवीस तासाच्या आसपास वीस तास झाले. अतिशय सुंदर नियोजन ट्रेनमध्ये आहे. प्रत्येक भाविकाला जायला यायला, जाता येताना चहा, कॉफी, नाश्ता, अत्यंत सुंदर व्यवस्था आहे. आणि त्याच्या पुढचा आमचा सर्वोच्च आनंद जो आहे जीवनातला की ज्या प्रभू राम लल्लांचं ज्या आतुरतेने आम्ही वाट बघत आहोत. तुम्ही आता गाडीत बघत आहात, हरिपाठ चालू आहे, भजनं चालू आहे, सगळं चालू आहे. उत- उत्कंठा आहे की ज्या प्रभू रामचंद्रांचं, आमच्या प्रभू रामचंद्रांचं दर्शन कधी होईल. आणि हे सगळे भाविक एकदा उद्याचे आम्हाला साडेआठ वाजता ट्रेन पोहोचेल आणि साधारण दुपारनंतर दर्शन होईल. ती घटका कधी येते उत्कंठेने वाट पाहतो आहोत. आणि आमचं आयुष्य या प्रभू रामचरणांच्या याला चरणी नमस्कार केल्यानंतर आयुष्य पूर्णत्वास जाईल अशी आमच्या सर्व भाविकांची भावना आहे. जय श्रीराम. जय श्रीराम.